शेतकरी सामाजिक संघटनांची कोणतीही मागणी नसताना 87,000 कोटी रुपयांचा शक्तीपीठ महामार्ग ठेकेदारांना जगविण्यासाठी शेतकऱ्यांवर लादला आहे, अशी टीका माजी खासदार राजू शेट्टी यांनी केली. सांगलीवाडीतील शेतकरी मेळाव्यात शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्याचा ठराव ठेवण्यात आला. याविषयी संपूर्ण माहिती आज आपण बघणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर Ultimate Talks Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आमच्या या चॅनलवर असेच नवनवीन अपडेट येत असतात. शेतकरी सामाजिक संघटनांची कोणतीही मागणी नसताना 87,000 कोटी रुपयांचा शक्तीपीठ महामार्ग ठेकेदारांना जगवण्यासाठी शेतकऱ्यांवर लादला आहे. या ठेकेदारांकडून बॉन्डच्या माध्यमातून राज्यकर्त्यांच्या घरात पैसे जाणार आहेत, अशी टीका स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष व माजी खासदार राजू शेट्टी यांनी केली. या दरम्यान 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भूमिहीन करणारा शक्तीपीठ महामार्ग रद्द करा असा ठराव शेतकऱ्यांनी मंजूर केला. सांगलीवाडीतील शक्तीपीठ महामार्ग शेती बचाव कृती समितीतर्फे आयोजित शेतकरी मेळाव्यात राजू शेट्टी बोलत होते. यावेळी केंद्रीय माजी मंत्री प्रतीक पाटील, माजी आमदार दिनकर पाटील, किसान सभेचे प्रदेशाध्यक्ष उमेश देशमुख, राज्य उपाध्यक्ष उदय नारकर, सावरकर मदनाईक, नागरिक जागृती मंचाचे अध्यक्ष सतीश साखळकर, स्वाभिमानी पक्षाचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे आदींसह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. राजू शेट्टी म्हणाले की केंद्र आणि राज्यातील भाजप प्रणित सरकार हे भांडवलदारांचे आहे. शक्तीपीठ महामार्गाची मागणी नसताना केवळ ठेकेदारांच्या माध्यमातून भ्रष्टाचार करण्याचाच राज्यकर्त्यांचा हेतू आहे. शेतकऱ्यांच्या हिताच्या 2013 मधील कायद्याची सरकारने ठेकेदारांच्या हितासाठी मोडतोड केली. या महामार्गासाठी जमिनी घेण्यासाठी शेतकऱ्यांची भूमिका जाणून घेतली जात नाही असा हिटलरशाही कायदा केला आहे. यास काही प्रमाणात काँग्रेसचे तत्कालीन महसूल मंत्री बाळासाहेब थोरात सुद्धा जबाबदार आहेत. महाराष्ट्रातील 12 जिल्ह्यातील 27,000 एकर शेतकऱ्यांना भूमिहीन व्हावे लागणार आहे. असे काळे कायदे करणाऱ्यांना त्यांची जागा दाखवण्याची वेळ आली आहे. शेतकऱ्यांनी संघटित उठाव केल्यास सरकार शक्तीपीठ महामार्ग करण्याचे धाडस करणार नाही. कायदा तुम्ही पाळणार नसाल तर आम्ही कायदा हातात घेऊ. जमिनी घेण्यासाठी येणाऱ्यांचे पाय मोडले जातील असा इशाराही त्यांनी दिला. डॉक्टर उदय नारकर म्हणाले की शेतकरी भक्तांची शक्तीपीठ महामार्गाची मागणी नाही, फक्त ठेकेदारांच्या मागणीनुसार शक्तीपीठ करून राज्यकर्त्यांच्या बँक खात्यात पैसे जमवायचे आहेत. माजी आमदार दिनकर पाटील, उमेश देशमुख, महेश खराडे यांनी शक्तीपीठ रद्दचा प्रस्ताव या मेळाव्यात ठेवला. सर्व शेतकऱ्यांनी हात उंचावून या शक्तीपीठ महामार्ग रद्दच्या ठरावास मंजुरी दिली. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल तुमचे काय मत आहे हे आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Ultimate Talks Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.